तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा, ती म्हणते ना शिर्डी वही जाता है जिसे साईबाबा बोलाता है, अशी गंमत झाली. तर आम्हाला पण जाणं होतं बरं का. तर आमचं तर जाणं झालं कॅन्सल, कारण की किती दिवसाचं चालू आहे आमचं जाणं आहे जाणं आहे म्हणून सनी, पण जाऊ, कारण की आता म्हणते ना ते बुलावा आल्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही माणूस. तर अशीच गंमत झाली. तर आमच्या दीदीला तर तिचं जाणं झालं बरं का आमच्या पहिले, कारण की तिच्या पहिले म्हणजे आम्ही कसं राहतं मग कोणी जातं कोणी घरी राहतं असं राहत असतं, पुरी फॅमिली जायला जमत नाही मग असं राहतं. तर तिला काय झालं, तिचं जायचं असं डिक्लेअर बी नव्हतं आणि आमचं बी नव्हतं बरं का. पण मग तिचं काय झालं, अचानक सहलचा प्रोग्राम निघाला त्याचा शाळाचा, तर तिचं बी जायचं म्हणजे असं डिक्लेअर नव्हतं, कारण की तिला बी काय होतं ना गाड्या सैन होत नाही मग, तर गाड्या सैन होत नाही त्याच्या ना ती पण कुठे जातच नाही. तर वाटलं होतं म्हणलं आता तिला गाड्या सैन होत नाही तर मग कुठे जाडत बसा असं होतं, तब्येत खराब होऊन जाती पोराची असं राहतं. पण मग काय मनात आलं का पुन्हा, तर म्हणलं जाऊ द्या म्हणलं तिला, आता सहल चालली तर. आणि सहलीचं कसं राहते, मैत्रिणी ते सोबत राहते ना तर त्याची वेगळी आनंद राहतो माणसाला, कारण की जे लहानपणाचे दिवस राहते ना ते फिरून फिरून येत नाही माणसाचे असं राहतं. तर म्हणलं जाऊ द्या म्हणलं आता जे होईन ते पाहून घेऊ म्हणलं पुढच्या पुढे. तर म्हणलं मग जाय म्हणलं तू. तर पहिल्या सुरुवातीला तर नाही नाही चालू होतं, कारण की तिची तब्येत खराब होती आणि तिला गाडी सहन होत नाही. तर म्हणलं जाऊ द्या आता, आता हिचं चालूच आहे. तर ती काही म्हणे नाही बरं आम्हाला का मला जाणंच आहे म्हणून सनी, आणि ती म्हणली बी नाही का मला जाऊ द्या माय मैत्रिणी चालल्या का काय. पण मग आमच्याच मनाला असं वाटलं, पूजाच्या पप्पाच्या ना माझ्या मनाला का आता लेकरू आता इतके पोरी चालल्या म्हणलं, तिच्या मैत्रिणी सगळ्या चालल्या म्हणलं, पण मग आपलं लेकरू काही म्हणलं नाही, असं त्याचं म्हणणं नाही राहत का पोरं चालले असं मला पण जाऊ द्याच म्हणून त्याच्या संग असं राहतं. तर ते एकदा असं पोरी कशा राहत्या आता प्रत्येक जण असा हौस राहते प्रत्येकाला का मला पण जाऊ द्या म्हणून ना आता मैत्रिणी चालल्या म्हणल्यावर. पण ती बिचारी काही म्हणली नाही आम्हाला का मला जाणंच आहे आणि मला जाऊच द्या म्हणून तुम्ही. पण मग आमच्याच मनाला वाटलं आता पोरी चालल्या म्हणलं ला लेकरायची बी हौस राहत असते असं राहतं कुठे बी जाणं येणं म्हणल्यावर. तर ती कुठे जात येत नाही, तिला गाडी सहन होत नाही त्याच्यामुळं. तर म्हणलं आता चालल्या पोरी तर जाय म्हणलं मग तू बी तुझ्या मैत्रिणी चालल्या तर. मग तिला बी मग तिला म्हणलं जाय म्हणलं, तर मग तसंच झालं. तर ती जाऊन आली बरं का. तर तुम्हाला दाखवते मी कुठे कुठे जाऊन आली म्हणून सनी तिथं. तर हे पहा, हे वॉटर पार्क आहे, तर हे वॉटर पार्कमध्ये गेलती ती. तर आम्हाला पण जाणं आहे तिथे, आता जाऊ आता एखाद्या टायमाला असं नि- उन्हाळ्यात पाहू आता जाणं झालंच तर असं आहे. तर हे पहा तिला जा ती जाऊन आली बरं का. तर भरपूर ठिकाणी गेलं, एकदम भारी भारी म्हणे. तिथून आल्यावर तर ती घंटाभर तेच सांगत बसली आम्हाला, कारण की फोन तर काही तिनं सांगा नेलं नव्हतं, कारण तिला गाडी सहन होत नाही ना, तर मग फोन कुठे सांभाळत बसन म्हणलं, पुन्हा टेन्शन राहत असतं पोराय मागं फोन नेला म्हणल्यावर. तर फोन काही आम्ही तिच्या हातात दिलाच नव्हता. ते वॉटर पार्क आहे पा.
तर ह्या वॉटर पार्कमध्ये गेलते ते आणि त्याच्यामध्ये पा किती भारी भारी म्हणजे हिंडायला. आता हे जेवढं आहे ना एवढं खरंच आहे म्हणे तिथे. ती म्हणे ती प्रत्येक ठिकाणी हिंडले ते तिथे ते एकदम भारी भारी आहे म्हणे तिथे. तर आपण शिर्डीला जातो ना तर शिर्डी जवळ अशी म्हणे ते जास्त लांब आहे नाही म्हणे. तर हे एक पा तर हे साईबाबा बसलं वॉटर पार्क बसलं बहुतेक आहे ना हो? तर हे बी तिथलं म्हणे ते बा. तर हे दोन आणले होती ना ते वॉटर पार्कमध्ये दिलं तिला हे आणि हे बी तिथेच दिलं ते म्हणे. तर तिला त्याला यायला भरपूर टाईम झाला कारण की एका दिवसाचीच होती. पण मग काय ना आता तिला गाडी सैन होत नाही तर आता ती काही शाळेत गेलीच नाही कारण की तिला जाणं तर होतं शाळामध्ये आज सावित्रीबाई फुले असं हे. पण मग काय झालं तिची तब्येत आता बरोबरच नाही, तिकडे गेली ती आणि ते वॉटर पार्क म्हणल्यावर पाण्या गिण्यामध्ये खेळली. आता इतक्या लांब जाऊन म्हणल्यावर तसं ती येऊ शकत नाही. आता तिच्या मैत्रिणी ते समजा खेळल्या तिथे तर त्याच्या ती पण गेली मग. तर आता आले जाऊन सनी. पण मग काय झालं ना तिची तब्येत आता बरोबर नाही, थोडंफार तिचा गळा ते दुखू राहिला पाण्यामध्ये गेल्यानं ते, तर तिला सैन होत नाही असं कुठे जाणं येणं. पण मग गेली मैत्रिणी होती त्याच्यासोबत तर ते वॉटर पार्कमध्ये ते हिंडली ती. तर आम्हाला पण जाणं तर म्हणलं चला तुम्हाला दाखवू. तर कसं राहतात ज्याचे ज्याचं हे राहतं. पण ती म्हणलं नव्हतं मला जाणं आहे म्हणून, पण आम्ही धाडलं. पण मग आता काय तिची थोडी तब्येत बी खराब झाली, होईन बरी. पण मग काय जाणं येणं लवकर होत नाही माणसाचं. आणि तिच्या मैत्रिणीसोबत म्हणल्यावर तर लवकर कोणी कोणासंग थोडी ना जातं. तर त्याच्या आईनं तिला जाऊ दिलं मग आम्ही. तर आता आले जाऊन, पण मग तब्येत थोडी खराब होईल तिची.